मी या बंगल्यामध्ये आज गणपती बसवला 2000 नाही, 1995ला आणि आज 2025मध्ये बाहेर पंकजा प्रज्ञा Gopinath Munde हीच पाटी आहे. तर मुंडे साहेबांची पुण्याई आहे, त्यांच्या पोटी जन्म घेतला, हे दायित्व आहे, कर्तव्य आहे.
हो.
या सगळ्या प्रवासामध्ये गणपती बाप्पाही तेच आहेत, मीही तेच आहे. मुंडे साहेब हे ऊर्जा स्वरूपात, आशीर्वाद स्वरूपात आहे, लोकही तेच आहे. या बंगल्यामध्ये जेव्हा सुरुवातीला आम्ही आलो तेव्हा गणपती आम्ही मराठवाड्यातले असल्यामुळे गणपती आम्ही थोडा छोटा बसवायचो आणि तो छोटा मंदिरामध्ये आम्ही बसवायचो. आणि मग आम्ही हट्ट केला की मोठा गणपती बसवू, ह्याचा महोत्सव करू, सेलिब्रेशन करू. आणि मग हा गणपती हॉलमध्ये आम्ही बसवायला सुरुवात केली. तेव्हापासूनचा गणपती आहे, तेच गुरुजी आहेत, तेच मूर्तिकार आहेत आणि सर्व काही तेच आहे. म्हणजे मला असं वाटतंय मधले वर्ष हे होते की नाही अशी परिस्थिती. बाप्पाची मूर्ती हीच आमची अनेक वर्ष होती. योगायोगाने माझ्या म्हणजे तेव्हा ती जागरूकता नव्हती, पण मी जेव्हा मूर्तिकारांना विचारलं तर ही मातीची मूर्ती आहे, शक्यतो पीओपीची किंवा केमिकल वापरलेली मूर्ती वापरू नये. पर्यावरणाचे विभागाचे आदेश आहेत आणि न्यायालयाचे आदेश आहेत, त्याचे काही नियम लावून दिले, त्याप्रमाणेच विसर्जन करावं अशी अपेक्षा आहे.
बरोबर.
सगळे नॅचरल मी फुलं लावलेले आहेत, प्लास्टिकचा वापर मी कुठेही केलेला नाही. सगळ्या जे काही पानं फुलं सगळं नैसर्गिक लावलेलं आहे आणि टाळलेलं आहे संपूर्णतः रिसायकल न होणाऱ्या वस्तू, प्लास्टिक. तर तसंच सर्वांनी करावं.